पनवेल पोलीस स्टेशन नवी मुंबईच्या हद्दीमध्ये एक चेंस गुन्हा दाखल आहे त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये पोलीस पोलीस पथक स्टेशन येथे होते त्या गुन्ह्यामध्ये त्यांचा जो वॉन्टेड आरोपी होता सलमान जाफरी उर्फ इराणी याची माहिती त्यांच्याकडे होती की तो इराणी वस्तीमध्ये राहतो त्याची शहानिशा करण्यासाठी त्यांनी आमची पोलीस मदत मागितली होती मान्य डी सी पी सरांच्या आदेशान्वय खडकपाडा पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रगतीकरांचे अधिकारी व अंमलदार आम्ही त्याच्यावर पाडत ठेवली होती आणि दोघे टीम ते पनवेल पोलीस स्टेशनचे कर्मचारी अधिकारी आमच्या सोबत होते आम्ही याला माहितीच्या आधारे सलमान जाफरी उर्फ इराणी या ताब्यात घेतले त्याला ताब्यात घेत असताना त्यांनी विरोध पण केला त्यावेळेस त्या अनु त्याचा विरोध जुमारून डावलून आमच्या पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे याच्यावर आतापर्यंत विविध पोलीस स्टेशनला दहा गुन्हे दाखल आहेत आणि हा सहा गुन्ह्यामध्ये सध्या वॉन्टेड आरोपी आहे चेन सेचिंगचा हा मोस्ट वॉन्टेड आरोपी होतात त्याला खडकपाडा पोलिसांनी जेरबंद केलेला आहे सदर आरोपी त्याला आम्ही ताब्यात घेऊन पनवेल पोलिसांच्या ताब्यात दिलेल्या आहे तसेच त्यांनी पोलीस कामामध्ये अडथळा केल्याबाबत आम्ही खडकपाडा पोलीस स्टेशनला त्याविरुद्ध गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे